सांगितलंच की गावी निघाले आहोत यात्रेसाठी आणि गावी आलं तर साडीही घातलीच पाहिजे आणि मग त्याचेच हे दुष्परिणाम आहेत, ते तर काय आता भोगावं तर लागणारच आहेत आपल्याला. बोरचं पाणी शिल्लक आहे, तर ते का शिल्लक आहे त्याचं रहस्य मला कळालेलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर आता सहा वाजत आलेले आहे सकाळचे आणि आम्ही रेडी झालेलो आहोत. तर का सांगितलंच की गावी निघाले आहोत यात्रेसाठी. तर तुम्ही पाहू शकता, असा माझा साधा सिंपलसा लुक आहे. साधा सिंपल ड्रेस वेअर केलेला आहे, कारण की मग ट्रॅव्हलिंगमध्ये बरं पडतं. आणि इथं माझी क्युटी पटोडी रेडी आहे. हो ना?
आणि आतमध्ये सॉक्स बी आहे.
हो, तर श्रेयांशनी न्यू शूज घातलेले आहे आणि त्याच्या आतमध्ये सॉक्स पण घातले, हो ना?
हा.
हम्म, तर मग चला, श्रेयांश पण लवकर उठला आणि श्रेयांशीच गडबड चालली आहे ना, चला लवकर, चला लवकर. हो ना? तर जायचं मग. कुठे चाललो आपण?
ओळखत यात्रेला.
यात्रेला. हा, कोणाकडे?
हा. आजीकडे आजोबांकडे.
आणि तू? हो, तर मग चला, let's go. Happy आहे का तू?
हा.
चला, ही माझी बॅग आहे आणि या दोघांची सेपरेट आहे आणि एक छोटीशी घेतली श्रेयससाठी, खाऊ वगैरे असतो तर त्यासाठी. तर मग चला, आता आपण निघूया.
चला पप्पा.
तर तुम्ही पाहू शकता, आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. आपलं रिझर्वेशन आहेच, परंतु काय होतं, रिझर्वेशनच्या डब्यामध्ये बाकीचे लोक पण शिरतात, कारण की जनरलला तर गर्दी असतेच. परंतु आता यात्रेचा सीझन असल्यामुळे तुम्ही पाहू शकता गाडीला किती गर्दी आहे आणि सगळे एकतर चढायचं पण समजत नाही लोकांना आणि उतरायचं उतरायचे उतरणारे आधीच चढणारे चढायला रेडी असतात. तर आता काय करणार, त्याच्यामुळे एवढी ही सगळी गर्दी. तर फायनली आता आम्ही जेऊरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि तिथून मग गाडी घेऊन आम्ही पुढे निघालो आहोत. तर तुम्ही पाहिलंच असेल की खूप सगळी गर्दी होती ट्रेनमध्ये, कारण की काय होतं, यात्रेचा सीझन असल्यावरती गर्दी तर असतेच. आपलं रिझर्वेशन होतंच, तरी पण मग काय होतं, रिझर्वेशन असून पण एवढ्या गर्दीमध्ये बसायचं काही फायदा होत नाही. कारण की काय होतं, लोकांना समजत नाही की रिझर्वेशनच्या डब्यामध्ये पण बाकीचे येऊन बसतात. रिझर्वेशनवाले असतातच, परंतु बाकीचे पण असतात. आणि चढताना उतरताना तर एवढी गर्दी असते, भांडणं तर खूप होतात, सगळ्यांची भांडणं वगैरे तर चालूच असतात. आणि काय होतं, च- उतरणारे उतरायच्या आधीच चढणारे चढायला बघतात, त्यामुळे जास्तच गोंधळ होतो. तर काय माहिती आता आपल्या इंडियामध्ये हा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणार आहे ते. तर मग चला, आता आम्ही चाललो आहोत. तर आता आम्हाला प वीस ते जास्तीत जास्त अर्धा तास लागेल घरी पोचायला. मग मी तुमच्यासोबत सगळं शेअर करेल घरी पोचल्यावरती. आणि आपले यात्रेचं जे आहे, तर उद्या यात्रा आहे, तर यात्राचं पण सगळं शेअर करेल. सो स्टे ट्यून गाय. चला, रस्ता पाहूयात.
आजोबा उठा, मी आला, मी आला, मी आला. आज लय ऊन होतं.
तर नमस्कार सगळ्यांना. तर मग मगाशीच आम्ही आलो, साडेबारा एक वाजले होते घरी यायला. जेवण वगैरे केलं, आराम केला आणि आता संध्याकाळ झालेली आहे. तर मग मी आता रेडी झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अशी साधी सिंपलशी साडी मी वेअर केलेली आहे आणि ह्या हातात बांगड्या वगैरे घातलेल्या आहे, साधे सिंपल. तर मग चला आता आम्ही रानामध्ये जात आहोत. तर मग रानामध्ये काय काय केलं आहे, कसं कसं केलं आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करू. काही चेंजेस झाले ते पण तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर मग चला आता मी अशी साधी सिंपल रेडी झालेली आहे आणि गावी आलं तर साडीही घातलीच पाहिजे. तसं गावची परंपरा आपल्यामुळे तुटायला नको एवढीच, बाकी काही नाही. आणि त्यानंतर मग जाता जाताच पाहिलं तर आल्यावरती पाहिलं तुम्ही पाहू शकता आपल्या सफरचंदाचं जे झाड आहे तर त्याला छान सगळे असं हे फुलांनी बहरलेलं आहे आणि इथले तुटत आले ना फुलं. आता पाहूयात, फुलं तर आलेत, आता सफरचंद कधी येतात ह्या झाडाला त्याचीच वाट बघतोय. तर पाहूयात, इथलं वातावरण वगैरे कसं वेगवेगळं असतं ना, तर मग त्याच्यामुळेच होप सो की येतील. आणि मग बाकीच्या झाडांमध्ये काय एवढे चेंजेस नाही आहेत, पाणी नसल्यामुळे थोडेसे सुकलेले सुकलेले आहेतच. तर पाहू शकता इथे चिकू आहे, मग तिकडे आंबा आणि मग हे साधे सिंपल आहे झाडं जे लास्टच्या आपण ब्लॉगमध्ये दाखवले होते मागच्या वेळेस गावी आलो तेवढेच. तर मग चला आता सूर्यास्त होत आहे आणि आम्ही चाललेलो आहोत शेतामध्ये, कारण की काय होतं लवकर गेल्यावरती अजून पण ऊन आहे. आत्ता जरा थोडीशी थंड हवा चालू, नाही तर मगाशीच आम्ही पाहत होतो तर ऊन हे होतंच आणि हवा पण अशी पार अशी गरम गरम येत होती. तर मग म्हणलं चला आता शेतामध्ये जाऊन येऊयात आणि अजून थोडंसं कुठेतरी जाऊन येऊयात, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला पहिले जाऊयात आपण थेट शेतामध्ये.
तुम्ही पाहू शकता.
फायनली आम्ही इथे आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत. हा लास्ट टाइम आपण आलो तेव्हा हरभरा होता, मग त्याच्यानंतर हरभरा निघाला. मी तुमच्यासोबत त्याची भाजी पण शेअर केलेली आहे की आपल्या शेतातलं पहिलं पीक जे हरभरा निघालेलं, हरभराच निघालेलं ना, आणि त्याची मग मी चना मसाल्याची रेसिपी शेअर केलेली तुमच्यासोबत. पूर्ण रेसिपी नव्हती केली, मला वाटतं फक्त सांगितलं होतं.
तर मला
असं वाटतं की आपण रेसिपी नाही, भाजी करायची होती, परंतु काहीतरी कॅन्सल झालं, मग मी तुमच्यासोबत चाट शेअर केलेला. हो ना, चना चाट शेअर केलेलं, बरोबर बरोबर, मला आत्ता ते क्लिक झालं. म्हणलं भाजी कधी केली, त्याच्या आधीच मी टाकलेलं. तर मग चना चाट शेअर केलेला मी तुमच्यासोबत आपल्या शेतातल्या याचा. आणि तर तुम्ही पाहू शकता आता पाणी नाही आहे तर आपल्या केळीची कशी अवस्था झालेली आहे ते. तर पा काय झालं नेमकं, केळी काढायला यायची वेळ आणि आपलं पाणीच संपलं. पूर्ण नाही संपलं म्हणता यायचं, परंतु कमी पडलं. कारण की काय होतं, केळी काढत काढत यायच्या वेळेस काय होतं की केळीला पाणी जास्त लागतं, कारण की त्या फुगतात वगैरे, मग त्या मोठ्या होण्यासाठी जास्त पाणी लागतं. तर मग त्यावेळेसच आपल्याला पाणी काय झालं जरा कमी पडलं, तर मग त्याच्यामुळे ते झाडं वगैरे पडायला लागलेली. तर पाणी आहे आपल्या दोन्ही पण बोरला पाणी आहे अजून, परंतु कमी पडल्यामुळे मग ते डायरेक्टच कटच करावं लागलं. तर तुम्ही पाहू शकता एवढं मोठं नुकसान झालेलं आहे आपलं, परंतु आता काय करणार. या वर्षीचं काय झालं, प लास्ट इयर पाऊस पडला नाही, त्याच्यामुळे यावेळेस पाणी खूप कमी पडलं आणि मग त्याचेच हे दुष्परिणाम आहेत, ते तर काय आता भोगावं तर लागणारच आहेत आपल्याला. तर काय करणार आता, ज्यांचं फक्त शेतीवरच अवलंबून आहे त्यांचं तर किती अवघड आहे. आपल्याला तरी काहीतरी आहे बॅकअप, त्याच्यामुळे तरी ठीक आहे, परंतु ज्यांचं फक्त शेतीवरच अवलंबून आहे, जे ओ शेतकरीच आहे, तर त्यांचं किती अवघड आहे असा विचार करू शकतो आपण. त्याच्यामुळे शेतीला जोडधंदा काहीतरी पाहिजे असं आधीपासून म्हणत होते, तर तो याच्याचसाठी पाहिजे, कारण की कसं निसर्गाचं काही सांगता येत नाही. कधी कधी आता पाहिलं आपण हातात आलेलं पीक जायची वेळ आली, तर मग आता हे कट वगैरे केलं आहे. आता हे याचे जे छोटे छोटे खाली रोपं असतात, त्या झाडांची जी पिल्लं असतात, तर त्यातलं आपण एक एक हे करून मग पै पुढचं पीक किती सहा महिन्यात वगैरे येतं ना, वर्षच लागतं त्याला पण, बारा महिने. हां, तर मग तेव्हा आता ते पुढचं पीक येईल, पाहूयात आता तेव्हा काय होतंय ते. तर मग सोबतच आम्ही याच्यासाठी अजून एक बोर पण घेतलेला आणि शेततळं पण केलं, तर ते त्या साईडला केलं. तर मग चला आपण ते पण पाहू. तर मग चला आता आपण शेताच्या ह्या साईडला आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता तिकडच्या साईडला आम्ही अजून एक बोर घेतलेला, तर तेच मग पाण्यासाठीच घेतलेला, त्याला पण पाणी लागलेलं ना, त्याला पण पाणी लागलेलं, अजून पण चालू आहे. परंतु तेच सांगितलं की केळीला जास्त पाणी लागतं. आणि हो आपल्याच, कारण की काय झालं इथल्या जवळपास सगळ्यांच्या बोरचं पाणी गेलं हो ना, आपल्याच बोरचं पाणी शिल्लक आहे. तर ते का शिल्लक आहे त्याचं रहस्य मला कळालेलं आहे. मी असंच काहीतरी एकदा वाचत होते तर त्याच्यामध्ये मला कळालेलं, तर ते रहस्य काय आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला पहिले आपण पाहूयात आपलं शेततळ. येऊ तर आता आपण जाऊया शेततळ्यावरती. तर तुम्ही पाहू शकता एवढं खोल असं हे शेततळं बांधलेलं आम्ही, तर त्याच्याचसाठी पाण्याची सोय होण्यासाठी. अजून पण पाणी आहेच त्याच्यामध्ये, कारण की काय होतं डेली सोडतोच आणि मग बाकीचं पाणी शेजारीच मंदिर वगैरे आहे, मग त्याच्यासाठी तर लागतंच, ते धुवायला वगैरे जातच मग पाणी, मग त्याच्यासाठी आम्ही बाकीच्या पाण्याचे यूज करतो आणि मोस्टली मग शेततळ्यामध्ये साचवतो. तर तुम्ही पाहू शकता किती किती एरियाचं आहे हे, तुम्हालाच नाही माहिती. <laughs> मी लास्ट टाइम आले तेव्हा सांगितलेलं की इथं आम्हाला शेततळे करायचं प्लॅनिंग आहे, मंदिराच्या साईडला आहे, तर मग इथं आम्ही शेततळे केलेलं आहे. तर असं पाणी साठवण्याची पंचवीस बाय पंचवीस हे बोलतायत, ते पण कन्फर्म नाही आहे, तर त्याच्यामुळे काही सांगू नाही शकत.
पंचवीस बाय पंचवीसचा असेल किंवा तीस बाय तीस.
तुम्हाला जर का अंदाज असेल कितीचा असेल तर तुम्ही कमेंट करूच शकता. तर मग चला, आणि तुम्हाला सांगत होते ते रहस्य काय आहे, तर ते रहस्य म्हणजे ते जे आपलं वडाचं झाड दिसतंय तर ते आहे. तर मी एका रिसर्चमध्ये वाचलं होतं, जर का आपल्या शेजारी झाडं असतील, म्हणजे झाडांचं महत्त्व काय आहे ते मला त्याच्यामध्ये ओरिजिनल समजलं. जे शेतीमध्ये आपण पाहतो मोस्टली कडेने वगैरे झाडं असतात शेतीच्या, तर ती याच्यासाठीच असतात. म बरं आपल्याला कसं होतं कधी कधी माहिती नसतं तरी पण आपण लावून देतो, परंतु त्याच्यामध्ये वाचल्यावरती मला समजलं, एक जे वडाचं झाड असतं ना, तर ते खाली ज्या त्याच्या मुळ्या जातात तर त्याच्यामध्ये त्या पाणी वाहून नेत असतात आणि ते खोल जमिनीमध्ये सोडत असतात. त्याच्यामुळे जर का आपल्या शेतीभोवती वडाचं झाड असेल तर ती माती पण ओली राहते आणि मग त्याचाच परिणाम असा असेल की आमच्या बोरचं पाणी अजून गेलं नसेल, कारण की वडाचं झाड वर्षानुवर्ष टिकतं. फक्त वडाचंच नाही, जर लिंबाचं जरी असलं तर ते पण घेऊन जातं पाणी जमिनीमध्ये आणि जी पाणी खाली पाण्याची जी पातळी असते तर ती मेंटेन करायचं काम करतात झाडं. आणि वडाचं झाड जास्त करतं कारण की त्याला आयुष्य पण जास्त असतं. म्हणूनच आपण वटपौर्णिमेला काय करतो, वडाच्या झाडाभोवती फेरी घालत असतो. तर हे जे असे निसर्गाचे जे निसर्गामध्ये आपल्याला दिलं आहे तर त्याचं खूप महत्त्व आहे आणि ते आपण समजून घेऊन ते राखलं पाहिजे, कारण की ह्या वर्षीचा उन्हाळाच याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. जर का आपण झाडं लावली नाही, ते जे निसर्गाचं आहे ते संवर्धन केलं नाही तर याचे परिणाम हे होणारच आहेत. आपण करू पण आपल्या पुढच्या पिढीला हे भोगावं लागेल. तर मग त्याच्यामुळे याची काळजी आपण आत्ताच घेतली पाहिजे. तर हे मला यावेळेस जाणवलं आणि मी पण ते वाचलेलं. लिंबाचं झाड, आंब्याचं झाड याच्यामध्ये पण खूप पाणी टिकून ठेवण्याची क्षमता असते, तर मग आपण ते पण करू शकतो. तर मी ह्यांना ते सांगितलं, आता साईडने आंब्याचे झाडं लावून देऊ, म्हणजे श्रेयांश मोठं झालं की आंबे खाईल, हो ना. लिंबाचं पण लावा आणि लिंबाने काय होतं, थंड पण हवा येते आणि निरोगी तर ते असतंच. तर मग चला ना, थोडंसं आम्ही फिरतो इथे रानात वगैरे आणि मग जाऊयात आपण घरी. तर चला मग आता आम्ही घरी निघालेलो आहे, कारण की उद्या लग्नाला पण जायचं आहे आणि उद्या आपली यात्रा असते. तर मग ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच, पण त्याची तयारी वगैरे करायची आहे. तर मग आम्ही थोडा वेळ इथं रिलॅक्स केलं, शेतामध्ये छान वाटतं. आणि आता संध्याकाळी काय झालं आहे, छान थंड हवा वगैरे सुटली ना तर छान वाटतं. तर मग चला आता आम्ही घरी निघतो आणि मग काय संध्याकाळी नॉर्मलच आता जेवण वगैरे करू आणि आराम करू. तर मग ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. सो स्टे ट्यून गायज, आणि तुम्हाला कशी वाटली ही इन्फॉर्मेशन ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग जाऊयात आपण घरी. तर तुम्ही पाहू शकता इथे उद्या यात्रेची तयारी चालू आहे आणि हे आहे मंदिर आपल्या शेताच्या साईडला आणि हे दिसते ते आपलं शेत आहे. आता अंधार झाले त्याच्यामुळे दिसणार नाही. तर तुम्हाला मगाशीच बोलले होते बाहेर जायचं आहे, तर बाहेरून घरी जाताना आपलं जे मंदिर आहे तर त्याचं डेकोरेशन दिसलं. मगाशी उजेडात जास्त दिसत नव्हतं, पण रात्रीचं मस्त दिसतंय लाइटिंग वगैरे.
तर नमस्कार सगळ्यांना. तर मग काय झालं, मगाशीच आम्ही शेतामधून राऊंड वगैरे मारून आलो आणि त्याच्यानंतर काय मग घरातलीच कामं होती थोडीशी, ती पण आवरली. आणि मग आज काय स्वयंपाक करायचा नव्हता, कारण की काय होतं सकाळीच इथे नैवेद्य दाखवायला लागतो, पुरणपोळीचा नैवेद्य असतो तो. मग त्यासाठी स दुपारी आम्ही आल्यावरती पुरणपोळीच खाल्लेली, मग जास्त काय भूक नव्हती. मग रात्री पण ती शिल्लक होती, मग तेच जेवण वगैरे केलं आम्ही. आणि मग त्याच्यानंतर गप्पा वगैरे मारत बसलो सं रात्री छान बाहेर, आणि मग छान गप्पा वगैरे मारून झाल्या. तर आता दहा वाजून गेलेले आहेत आणि आमचं गावी कसं मोस्टली लवकरच झोपतात सगळेजण, परंतु आमच्या गप्पा वगैरे चालू होत्या, मग दहा वाजतात, असे पण दहा वाजतातच आम्ही इकडे आल्यावरती. तर मग चला छान गप्पा वगैरे मारून झालेले आहे आणि मग माझ्या लक्षात आलं की आपला व्हिडिओ एंड करायचा राहिला आहे. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.